आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सरकारचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला आणि त्याच अर्थसंकल्पाच्या माध्यमातून अनेक कल्याणकारी योजनांच्या घोषणा देखील करण्यात आल्या. पण दुसरीकडं ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांनी आयती संधी साधत 1 फेब्रुवारीपासून आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकण दौऱ्यास रायगड जिल्ह्यातून प्रारंभ केला. आधी दौऱ्यासंबंधी मिळालेल्या माहितीनुसार हा दौरा 2 दिवसांचा असणार आहे आणि या दौऱ्यात 6 सभांचं आयोजन करून कोकणात जम बसवण्याचा प्रयत्न ठाकरेंकडून केला जाणार आहे. त्यामुळं आज आपण आजपासून सुरू झालेल्या दौऱ्याबद्दल आणि कोकणातील ठाकरे गटाच्या ताकदीबद्दल आणि रायगड दौऱ्यात त्यांनी सरकारवर केलेल्या टीकांबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. अर्थसंकल्प म्हणजे टोपी घालण्याचा प्रकार, अर्थसंकल्प म्हणजे जादूचा प्रयोग, अशी टीका आजच्या अंतरिम अर्थसंकल्पावर उद्धव ठाकरेंनी केली. तसेच मोदी सरकारचा हा शेवटचा अर्थसंकल्प असेल असं अतार्किक विधान सुद्धा ठाकरेंनी केलं. पण ते सगळं बोलत असताना ज्या कोकणात हे सर्व ती विधानं करत आहेत तिथे त्यांच्या पक्षाचं अस्तित्व काय असा प्रश्न अनेकांना पडला असेल. त्यामुळे कोकणात ठाकरे गटाची ताकद किती शिल्लक राहिली आहे याबद्दल सविस्तर आपण जाणून घेऊया. मुळात कोकणातील राजकारण रोजगार, उद्योग, शेती, अवकाळी पाऊस आणि पर्यटन या मुद्द्यांच्या भोवती फिरतं. त्यामुळं आधी आपण कोकणातील पक्षीय बलाबल जाणून घेऊ. कोकणातील प्रमुख असे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या लोकसभा मतदारसंघाचा आपण विचार करू. रत्नागिरी, सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात प्रत्येकी 3-3 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातील 4 विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या हाती आहे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे उदय सामंत, कणकवली विधानसभा मतदारसंघात नितेश राणे, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे दीपक केसरकर आणि चिपळूण विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे शेखर निकम आमदार आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील ठाकरे गटाकडे कुडाळ विधानसभा मतदारसंघाचे वैभव नाईक, राजापूर विधानसभा मतदारसंघाचे राजन साळवी असे 2 आमदार आहेत. त्यानंतर रायगड लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर पेण विधानसभा मतदारसंघ भाजपचे रवींद्र पाटील, अलिबाग विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र दळवी, श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अदिती तटकरे आमदार आहेत.
तसेच महाड विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे भरतशेठ गोगावले आणि दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे योगेशदादा कदम आमदार आहेत. त्यामुळं महायुतीकडे रायगड लोकसभा मतदारसंघात विधानसभेचे 5 आमदार आहेत. तर महाविकास आघाडीतील ठाकरे गटाचे गुहागर विधानसभा मतदारसंघात भास्कर जाधव आमदार आहेत. त्यामुळे कोकणात महायुती मजबूत. तसेच लोकसभेचा विचार करता विनायक राऊत हे रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार आहेत. पण तरी देखील विनायक राऊत आणि त्यांचे कुटुंबीय कोकणात वास्तव्याला नसून ते मुंबईत राहतात. 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात निलेश राणे विरुद्ध विनायक राऊत अशी लढत झाली होती. त्यात विनायक राऊत हे जरी विजयी झाले असले तरी त्यावेळी निलेश राणे यांनी देखील राऊतांना तगडी टक्कर दिली होती. आणि त्यानंतर आता ग्रामपंचायत निवडणुकीचा निकाल जरी आपण पाहिला तरी महायुतीचं वर्चस्व आपल्याला दिसून आलं. त्यामुळं येत्या लोकसभा निवडणुकीत भाजप अथवा शिंदे गटाचा उमेदवार विनायक राऊतांना जोरदार दणका देऊ शकतो. तशीच काहीशी परिस्थिती रायगड लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाच्या अनंत गीते यांची होऊ शकते. आणि याचं उदाहरण म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामपंचायत निवडणुकीत भाजप आमदार नितेश राणेंची सत्ता कायम आहे. कणकवली देवगडमधील 11 पैकी 8 ग्रामपंचायतीत भाजपचा विजय झाला. अशीच परिस्थिती थोड्याफार फरकानं कोकण ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत दिसून येते. त्यामुळे महायुतीचा चांगला जम कोकणात बसलेला दिसतो आणि त्यातच कोकण हा नारायण राणेंचा बालेकिल्ला राहिलेला आहे. नारायण राणे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर कोकणात शिवसेनेचे मोठे नेते म्हणून विनायक राऊतांचं नाव पुढे आलं. पण कोकणातील बलाबल लक्षात घेता भाजप आणि शिवसेना व राष्ट्रवादी या महायुतीचाच विजय निश्चित आहे. त्यामुळे ही निवडणूक विनायक राऊत पुन्हा लढणार का यावरच प्रश्नचिन्ह आहेत. याशिवाय कोकणात ठाकरेंकडे लोकप्रिय नेता नाही, त्यामुळेच विकासाभिमुख चेहऱ्यासाठी ठाकरे स्वतःच मैदानात उतरलेत हे दिसतंय. या उलट तळ कोकणात भाजपतर्फे रवींद्र चव्हाण ही पक्षबांधणीसाठी मैदानात उतरलेले दिसतात. तसेच ठाकरेंच्या आधी पंतप्रधान मोदींनी केलेल्या कोकण दौऱ्यामुळे ठाकरेंना या दौऱ्याचा लाभ कमी होणार असल्याचं दिसून येतं. त्याचबरोबर मागच्या अर्थसंकल्पात कोकणासाठी अनेक प्रकल्प मांडले गेले. त्यात स्टेशन परिसरात रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण, प्रकाश दिवे, पेवर्ड शोल्डर, स्वच्छतागृह, स्टेशन प्लाझा आणि प्रतीक्षालयांचं सुशोभीकरण, त्याचबरोबर कोकण रेल्वेच्या 12 स्टेशनच्या सुशोभीकरणासाठी 56.25 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. एकनाथ शिंदेंनी ठाकरे गटाला दिलेला दणका त्यामुळं ठाकरे गटाची कोकणात कमी होत असलेली ताकद यामुळं महायुतीचा सक्षम पर्याय उपलब्ध आहे. तसंच विकासाच्या राजकारणाला पाठिंबा देणारा कोकणातील मतदार हा इतक्या वर्षानंतर पर्यायाच्या शोधात असल्यानं कोकणात मोदींच्या दौऱ्यामुळं पुन्हा कमळ फुलण्याची चिन्ह आहेत.